मागील वर्षी पोर्शे कार अपघाताच्या घटनेनं हादरलेलं Pune शहर अशाच एका घटनेनं पुन्हा एकदा हादरले. पुण्याच्या सदाशिव पेठेत एम पी एस सीची तयारी करणारे बारा विद्यार्थी नेहमीप्रमाणे एका टपरीवर चहा पित होते. तेवढ्यात एक भरधाव कार तिथे आली आणि त्या विद्यार्थ्यांना जोरदार धडक दिली. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी हे बाराही विद्यार्थी मोठ्या प्रमाणात जखमी झाले असून त्यांच्यावर पुण्यातील वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे ज्या दिवशी अपघात घडला त्याच्या दुसऱ्याच दिवशी यातील काही विद्यार्थ्यांचा पेपर सुद्धा होता, परंतु अपघातात गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना यंदा परीक्षा देता आली नाही. तर हा अपघात नेमका कसा घडला याबद्दलचा संपूर्ण घटनाक्रम जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. पुण्यात एम पी एस सीची तयारी करत असलेल्या बारा विद्यार्थ्यांच्या अपघातामुळे सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. शनिवार एकतीस मे रोजी सायंकाळी साडेपाच ते पावणे सहा वाजताच्या सुमारास पुण्याच्या सदाशिव पेठेत ही घटना घडली. भावे हायस्कूलजवळ श्री नाथ साई अमृततुल्य या चहाच्या टपरीवर काही विद्यार्थी नेहमीप्रमाणे चहा पित होते. त्याचवेळी एक खासगी प्रवासी टॅक्सी भरधाव वेगात तिथे आली आणि तिने थेट तिथे उभ्या असलेल्या विद्यार्थ्यांना उडवलं. या दुर्घटनेत अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली. अपघातानंतर विद्यार्थ्यांना पुण्यातील विविध रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघाताची बातमी कळताच घटनास्थळी विद्यार्थ्यांसह नागरिकांची मोठी गर्दी जमली. हा अपघात घडला त्यावेळी त्या कारमध्ये एक प्रवासी देखील होता. दरम्यान नागरिकांनी चालक आणि त्या प्रवाशाला पोलिसांच्या ताब्यात दिले. जयराम मुळे असं या टॅक्सी चालकाचं नाव आहे. मुख्य म्हणजे हा टॅक्सी चालक गाडी चालवतेवेळी मद्यधुंद अवस्थेत असल्याचीही माहिती पुढे आली आहे. वैद्यकीय चाचणीनंतर हा वाहन चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात I P C कलम एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, दोनशे एक्क्याऐंशी आणि मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं असून यात कारने विद्यार्थ्यांना जोरदार धडक दिल्याचं स्पष्टपणे दिसतंय. कार चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि ब्रेक दाबण्याऐवजी त्याने ॲक्सिलरेटरवर पाय दिला, त्यामुळे ही गाडी थेट रस्त्यात उभ्या असलेल्या विद्यार्थ्यांच्या अंगावर गेली आणि अपघात घडला अशी प्राथमिक माहिती पुढे आली. महत्त्वाचं म्हणजे या अपघातात जखमी झालेल्या विद्यार्थ्यांपैकी काही जण एम पी एस सीची परीक्षा देत असून दुसऱ्याच दिवशी म्हणजे एक जून रोजी त्यांचा पेपर होता. मात्र गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना ही परीक्षा देता आली नाही. या दुर्घटनेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जखमी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना मदतीचं आश्वासन दिलं. तर आमदार हेमंत रासने यांनी अपघातात जखमी झालेल्या विद्यार्थ्यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. शिवाय विद्यार्थ्यांचं नुकसान टाळण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी संपर्क साधून त्यांनी विद्यार्थ्यांसाठी निर्णय घेण्याचं आश्वासनही दिलं.
एवढंच नाही तर या अपघातातील जखमींच्या उपचाराचा संपूर्ण खर्च राज्य सरकार करणार आहे. याआधीही पुण्याच्या कल्याणीनगर भागात ड्रंक अँड ड्राईव्हची घटना घडली होती. एका प्रसिद्ध बिल्डरचा अल्पवयीन मुलगा मद्यधुंद अवस्थेत पोर्शे कार चालवत होता. याच भरधाव कारने त्याने दोन जणांना चिरडलं आणि या अपघातात त्या दोघांचाही मृत्यू झाला. दरम्यान या घटनेनंतर आता पुण्यात पुन्हा एकदा अशीच एक ड्रंक अँड ड्राईव्हची घटना घडली आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु यातील चार विद्यार्थ्यांच्या पायाला फ्रॅक्चर झाल्याची माहिती आहे. दरम्यान आरोपी वाहनचालक जयराम मुळे याला रविवार एक जून रोजी Pune न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. या आरोपीकडे वाहन चालवण्याचा परवाना नसतानाही त्याने वाहन चालवलं. शिवाय त्याने मद्यप्राशन केलं होतं. यासह अनेक पुरावे पोलिसांनी न्यायालयासमोर मांडले. त्यामुळे जयराम मुळे याची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. पुण्यात वर्षानुवर्षे राज्यभरातील अनेक विद्यार्थी एम पी एस सीची तयारी करत असतात. मात्र या अपघातामुळे आता त्या जखमी विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान झालंय. दरम्यान आता जखमी मुलांच्या एम पी एस सी परीक्षेबाबत कोणता निर्णय होतो याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.